असं वाटणारच नाही की आपण सिटीमध्ये आहोत. ही सेरेमनी बघायला जगभरातनं लोक येतात. बसले बाबा खाली मी, खूप वेळा आता वेट करावा लागतो आणि ऊन बघा केवढं आहे. त्या आजूबाजूला एवढी गर्दी आहे पण तरी सुद्धा.
लंडन मधले सगळे टुरिस्ट इथंच आले.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे नवीन दिवस आणि परत एकदा सकाळी लवकरात लवकर आवरायचा प्रयत्न करून आम्ही बाहेर पडलो आहोत आणि आज बघायला जाणार आहोत आम्ही गार्ड चेंज, चेंज ऑफ गार्ड. बरेचसे वेगवेगळी नावं आहेत, तर ते बघायला जाणार आहोत बकिंगहॅम पॅलेसला. तर म्हटलं पहिल्यांदा कॉफी घेऊया, रेडी होऊया आणि मग निघूया. उबर आली आणि आता उबरमध्ये बसलो आहोत आणि जायसाठी आम्हाला लागणार आहेत 15 मिनिटं. उबरमध्ये ॲक्च्युली रेडिओ चालू आहे तर आवाज येत असेल तुम्हाला, पण मी जस्ट कॉफी घेतली तिथे आणि कॉफी पितच होते तोपर्यंत उबर आली आणि म्हणलं की आज उबरनेच जाऊया कारण की आम्हाला तिथे वेळेत पोहोचायचं आहे.
In other news this morning, the Ukrainian President Vladimir Zelensky has arrived at Downing Street to address the cabinet.
बघूया आता वेळेत पोहोचतो का.
The last foreign leader to do so in person was President Clinton in 1996 about the Russian invasion.
traffic इथे भरपूर असते actually, त्यामुळे थोडा वेळ लागतोच. आणि US मध्ये कसं आहे की सगळीकडे फ्रीवे कल्चर आहे, त्यामुळे कसं एकदा फ्रीवेला लागलं की non stop तुम्ही जाता.
Putin leads say the fraud against responsible franchise disorder in the air area.
पण इथे कसं आहे की सगळं सिटी सिटीमधनं रस्ते आहेत, भरपूर सारे सिग्नल्स आहेत, plus traffic, Plus मध्ये मध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे, so त्यामुळे थोडा तरी delay होतोच, म्हणजे you cannot predict.
Supposed to places on operation is underway this morning. And Donald Trump has formally accepted the Republican Party's nomination to be its presidential candidate. The top delegates in Milwaukee, the nomination for only America website official.
पण तरीसुद्धा बघूया आता कधी पोहोचतो ते. आणि पोहोचल्यावरती मग बोलते. इथे शौर्य आहे, Shaurya kind of थोडासा झोपेतच आहे आणि इथे पण सियाना आहे,
Optimist Trump also said he will expand oil drilling and compete in border war.
तर सियाना सुद्धा थोडीशी झोपेतच आहे. तर तुम्ही बघितलं केवढी गर्दी आहे, इथे उभं राहायला सुद्धा जागा नाही आहे. सियानाला इथे पुढे एकांनी जागा दिली आहे आणि तिथे उभी आहे सियाना, तर सियानाला सगळं व्यवस्थित दिसेल. पण चेतन इथे मागे उभे आहेत, दिसतही नाही आहे चेतन ॲक्च्युली. <laughs> पण इथे चेतन आणि शौर्य आहेत, कारण शौर्य झोपलाय. इकडे आता दिसणार आहे हे परेड, तर मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. पण माझ्या आजूबाजूला बघा सगळे लोक, it's very crowded. आणि
वाढू ताट वाढू.
बसले बाबा खाली मी. खूप वेळ आता वेट करावा लागतो आणि ऊन बघा केवढं आहे. आणि थंडी थंडी करत ना उन्हाचे कपडे आणले ना टोप्या आणल्या ना काय, आणि त्याच्याऐवजी कान टोप्या आणल्या.
आणि हे बघा दोघ जण.
We are chillax. No, we are bullying.
यांना stroller असतं तर खूप बरं असतं. ह्यांना खुर्चीची सर्व्हिस सगळीकडे मिळते,
या खुर्ची आणि शोफर ड्रिवन.
ढकलतात, निवांत बसायचं.
Wait, I have the only one that has. There's only one that has a red, like a red one.
ह्यांचा ड्रेस बघ.
There's only one that has a red point. There's only one person who has red. The rest have yellow.
Just guard change आम्ही बघत होतो आणि म्हणजे ते मार्चिंग करत आतमध्ये गेले आणि त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते आम्हाला काहीच बघायला मिळालं नाही, कारण की मागे बघा केवढी गर्दी आहे.
10 रोची गर्दी आहे.
या इथून काही दिसणार पण नाही आणि खूप जास्त गर्दी. आणि आता आतमध्ये एकदा का ते आतमध्ये गेले की तिकडे गार्ड चेंज वगैरे ते स्विच करतात, म्हणजे जे जुने गार्ड्स असतात ते ऑफ ड्युटी होतात फॉर that day आणि दुसरे जे न्यू गार्ड्स आहेत ते म्हणजे त्यांचं हा ऑन ड्युटी होतात, म्हणजे त्यांचं काम चालू होतं.
ऑन ड्युटी.
तर त्याला गार्ड चेंज म्हणतात बेसिकली. आणि ती सेरेमनी रोज रोज नसते. तर हे जे गार्ड्स असतात ना ते 24 तास सलग काम करतात किंवा 48 तास सलग काम करतात. आणि त्यांचं काम कसं असतं की 2 तास ते सलग काम करतात आणि त्यानंतर त्यांना 4 तासाचा ब्रेक असतो. आणि ते सुद्धा डिफर करतं. जर ते लोक 48 तास काम करणार असतील तर 2 तास काम आणि 6 तास ब्रेक असं. पण जेवढ्या वेळ ते काम करतात त्यांचं काम खूप जास्त अवघड आहे, कारण की जसंच्या तसं उभं राहणे आणि सगळं गार्ड करत राहणे. सो येस, तर त्यामुळे इथं हा जो जॉब आहे तो खूप जास्त प्रेस्टिजियस आहे आणि ही सेरेमनी बघायला जगभरातनं लोक येतात. आणि आज तुमच्या सगळ्यांसोबत मी हे शेअर करायचा प्रयत्न केला, जेवढं केवढं मला जमेल तेवढं. मला माहिती नाही आता केवढं फुटेज आलं असेल, कसं आलं असेल, कारण की तुम्ही बघताच आहात माझ्या आजूबाजूला एवढी गर्दी आहे, पण तरीसुद्धा
लंडन मधले सगळे टुरिस्ट इथंच आले आज.
एक्झॅक्टली आत्ता जर का आपण कुठल्या दुसऱ्या टुरिस्ट अट्रॅक्शनला गेलो असतो तर आपल्याला लगेच मिळाला असता नंबर.
या काही सगळी गर्दी कारण इथंच आहे.
बट तेच आहे की ठराविक वेळेलाच ह्या सगळ्या गोष्टी होतात. सो एक दिवसाआड असतं कदाचित, त्याचं टाइम टेबल आणि शेड्यूल तुम्हाला इंटरनेटवरती मिळतं.
<laughs>
सो यांनी मला जागा दिली होती. तर आता आम्ही इथून निघणार आहे आणि थोडंसं सावलीत जाणार आहे, कारण की इथं खूप जास्त ऊन आहे आणि आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढी गरमी असेल, पण it's to hot.
या खूप आज 30 degree आहे लंडन मध्ये, म्हणजे which is rare.
तर पहिले तर आम्ही आता कुठल्या तरी पार्कमध्ये, मोस्ट प्रॉब्ली इकडे मागे पार्क आहे जेम्स पार्क, तर तिथे जायचं ठरवलं आणि तिथे सावलीत थोड्या शांत बसू आणि मग पुढचं जे काय असेल ते मी तुमच्याबरोबर शेअर करते.
James Park आहे.
परेड झाली आणि त्यानंतर इथे ना पार्क शेजारी छान पार्क आहे आणि मस्त मोठी मोठी झाडं आहेत. तर सगळेजण या शेडमध्ये येऊन बसले, कारण की खूप सकाळपासून ते गार्ड चेंज बघण्यासाठी सगळेजण लाईनीत उभे होते आणि एकदम असं कडक ऊन होतं. तर सगळ्यांना मस्त सावलीत आल्यावर छान वाटलं. आम्ही पण बसलो इथे मागे थोड्या वेळ आणि आता निघालो आहोत. आणि मी म्हटलं की एकदा तुमच्या सगळ्यांबरोबर बकिंगहॅम पॅलेस पण शेअर करावा. तर इथे मागे आहे बकिंगहॅम पॅलेस. तर ऑफकोर्स ही साईडची बाजू आहे आणि मगाशी आपण जे उभे होतो एकदम फ्रंटला उभे होतो, पण तिथे एवढी गर्दी होती की फार काही दिसलंच नसेल. पण मागच्या कॅमेरानी मी परत एकदा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते की बकिंगहॅम पॅलेस कसा दिसतोय ते. एवढा मस्त ह्यूज आणि असा पांढरा आणि गोल्ड असं कॉम्बिनेशन आहे, खूप जास्त सुंदर आहे. हा आहे बकिंगहॅम पॅलेस. आपण मगाशी तिथे होतो, गर्दी जिथे दिसते तिथे. आणि आता मी थोडं साईडला येऊन तुमच्याबरोबर शेअर करते की एक्झॅक्टली पॅलेस कसा दिसतो तो.
Somehow, like both of
ज्या एरियामध्ये क्रॉस करतोय तर ती आहे वेलिंग्टन आर्च. आता आपण आलेलो आहोत वेलिंग्टन आर्चला आणि आम्ही जस्ट आता बकिंगहॅम पॅलेसमधनं चालत होतो, तर येता येता इथे आर्चपाशी थांबलो होतो. तर ही जी आर्च आहे ती वेलिंग्टन आर्च आहे. तर ही म्हणजे ओरिजिनली बिल्ड केली होती बकिंगहॅम पॅलेसचा मेन एंट्रन्स म्हणून, पण नंतर ही विक्टरी आर्च म्हणून आता इथे म्हणजे परत रिनेम केलेलं आहे त्याचं. ह्याच्यावरती ना सगळ्यात मोठा ब्रॉन्झ स्कल्पचर वरती लावलेला आहे. त्याच्यामध्ये 3, I think 4 horses आहेत आणि एंजल आहे. तर ते पीस म्हणजे डेपिक्ट करण्यासाठी तिथे वरती एंजल लावलेली आहे आणि ही विक्टरी आर्च म्हणून आता ओळखलं जातं, वेलिंग्टन आर्च. तर हा एरिया मस्त आहे असा. तर आता आम्ही वॉक करत करत पोहोचलो आहोत हाईड पार्कमध्ये आणि हा लेक आहे हाईड पार्कमधनं. तर छानपैकी सावली बघूया. आता आम्ही हाईड पार्कमध्ये एक छानपैकी बेंच शोधलाय आणि समोर असं छानपैकी लेक आहे आणि मुलांना खाण्यासाठी आणि आम्हाला खाण्यासाठी म्हणून आम्ही आता जस्ट एका बेकरीमधनं काय काय घेतलेलं आहे मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. ते इथे पिशवी आहे आणि जेव्हा ते आम्ही बेकरीमध्ये गेलो होतो तेव्हा मला बिलकुल तिथे फिल्म करायलाच मिळालं नाही. एवढी भारी बेकरी होती की आम्ही पहिल्यांदा अशी बेकरी पाहिली
या थक्कच झालं बघून मी.
आणि चेतन तर थक्कच झाले. तर अशी बेकरी आम्ही पाहिलीच नव्हती, पण एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. आणि आता काय काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते. स्पून्स आणि नाईफ, फोर्क सगळं त्यांनी दिलेलं आहे. उन्हातनं फिरून फिरून असे दमले ते. हो ना, फिरायला म्हणजे काय, आणि चालले पण नाही आहेत, पूर्ण वेळ स्ट्रोलर मध्ये बसलेत. पण आवडला शौर्य तुला आणि सियू तुला? आणि अजून एक गोष्ट आणली होती ती म्हणजे हे. तर हे टोमॅटोज आहेत, ऑलिव्ह आहे आणि रोजमेरी फुकेशा ना, फ्युकेशा
ओके, असंच काहीतरी.
Very tasty.
असंच काहीतरी आहे. Bread आहे म्हणजे ब्रेड.
Oh yeah, I made the bread black.
Try करायचा?
Yeah. I only want to try bread. Bread too. What's that? What does it taste like?
It's just like a pizza bread.
Bread, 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 bread.
Good.
Ah.
तर हाईड पार्कमध्येच आहोत आम्ही आणि दुसऱ्या साईडला आहोत, पण इथे ना बोट रेंट करता येते आणि तुम्ही बोटिंगसुद्धा करू शकता. आता जर संध्याकाळी वगैरे आम्ही आलो असतो तर ऑफकोर्स बोट वगैरे रेंट केली असती, मस्त इथे फिरलो असतो. पण आत्ता कसं खूप जास्त ऊन आहे, त्यामुळं ती आयडिया आम्ही ड्रॉप केली आहे सध्या. पण खूप सारे स्वान्स आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, बदकं आहेत, खूप काय काय बघायला मिळतंय. त्यामुळे सियाना शौर्य खूप जास्त खुश आहेत. पण हा परिसर असा आहे आणि ते बघा एवढ्या उन्हात सुद्धा काही काही लोक बोटिंग करतात. संध्याकाळी खूप छान वाटत असेल इथे, I am pretty sure summer evenings इथे खूप छान असतील. आणि दुसऱ्या साईडला पूर्ण पार्क आहे, रोड आहे, इथून तुम्ही जॉगिंग करू शकता, सायकलिंग करू शकता, वॉकला जाऊ शकता. सो असा छान परिसर आहे हाईड पार्कचा आणि it's in the middle of the city. असं वाटणारच नाही की आपण सिटीमध्ये आहोत एकदा का पार्कमध्ये आतमध्ये आल्यानंतर. खूप छान आहे. बोटीतल्या लोकांना बाय करायचं का? तर मस्त एन्जॉय करतात सगळेजण. आणि इथे सियाना शौर्य पिजन्स दिसले त्यांना, तर पिजन्समध्ये खेळतात. कधी कधी पिजन्स पॉटी पण करतात. आता आम्ही हाईड पार्कमधनं बाहेर पडतोय. मस्त हाईड पार्कमध्ये फिरलो वगैरे आणि आजचा जो अर्धा दिवस आहे तो माझे एक रिलेटिव्ह राहतात इथे लंडनमध्ये, तर आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांनी आम्हाला डिनरसाठी त्यांच्याकडे बोलवलं आहे. तर आता हाफ डे जो असणार आहे तो आम्ही त्यांच्याकडे जाऊ. तर जस्ट त्यांच्या घरी जाण्याच्या आधी म्हणलं काहीतरी त्यांना गिफ्ट घेऊन जावं, प्रेझेंट काहीतरी, तर कारण पहिल्यांदाच जातो आहोत आम्ही त्यांच्या घरी. तर हाईड पार्कमध्ये ना छान असं एक गिफ्ट शॉप होतं, तिथे मला video नाही करता आला कारण की खूप जास्त गर्दी होती, कॅमेरा बाहेर काढून video करायला वेळच झाला नाही. पण तिथून आम्ही हे छानसं असं प्रेझेंट त्यांच्यासाठी घेतलेलं आहे. तर हा वेस आहे आणि ह्याच्यामध्ये ना दुसऱ्या साईडला कसं आहे बघू, वरतून कसं आहे, ओके असं आहे मे बी हां.
असं आहे.
तर ह्या साईडून कसं आहे, अच्छा इथे पण नाही आहे चित्र, ओके एनिवेज तिथे होतं चित्र. तर हे ना अवकाडो वेज आहे. तर ह्या वेसमध्ये तुम्ही इथे बरोबर अवकाडोची बी राहते आणि खाली पाणी भरायचं आणि ह्याच्यामध्ये छान तुम्ही अवकाडोचा प्लांट ग्रो करू शकता. तर ह्याचं पर्टिक्युलरली नावच अवकाडो वेस आहे कारण की जी बी असते ना अवकाडोची, तर ती पाण्यात बुडवून चालत नाही, नाहीतर ती कुजून जाते, म्हणजे त्याला रूट्स फॉर्म होत नाहीत. तर म्हणलं की छानसं प्रेझेंट आहे आणि ते असं विंडोमध्ये वगैरे ते ठेवू शकतील आणि घरात कायमच राहील ते. आणि त्यात परत तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की माझी झाडांची आवड, हाऊस प्लांट्सची आवड, तर म्हणून मग म्हणलं की this is the best gift. आम्ही काही दुसरं बघितलंच नाही, मला ते बघितल्या बघितल्या आवडलं आणि चेतनना पण आवडलं.
या, मला वाटलं की एक घेऊन जावं आपण, पण सामानामधून I don't know घेऊन जाता येईल का नाही.
हां, कारण की आम्ही कधी US मध्ये असं कुठल्या गिफ्ट स्टोअरमध्ये वगैरे बघितलं नाही, मे बी ॲमेझॉनवर वगैरे मिळत असेल.
पण ते घेतलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि आता आम्ही चाललो आहोत ट्रेन स्टेशनला. ट्रेन स्टेशनला आता जस्ट चेतनी चेक केलं की कुठली ट्यूब ट्रेन घ्यायची आहे वगैरे, आणि आता तिथून आम्ही जाऊ त्यांच्या घरी आणि मग त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करू, सोबत डिनर वगैरे करू, मे बी कुठेतरी संध्याकाळी फिरायला वगैरे जाऊ. आणि मग रात्री 8:30-9च्या दरम्यान आम्ही परत आमच्या आमच्या घरी जाऊ. तर असा आजचा प्लॅन आहे. आणि मला माहिती नाही की मी कितपत फिल्म करू शकणार काय त्यांच्या घरी, कारण की आम्ही पहिल्यांदाच भेटतो आहोत. सो तेवढा कम्फर्ट पाहिजे सगळ्यांना कॅमेरासमोर येण्याचा वगैरे. तर म्हणून मग कदाचित मी फिल्म बिलकुलच करणार नाही, पण here and there जर मी थोड्याफार क्लिप्स घेतल्या तर नक्कीच त्या तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेन मी.
40 मिनिटाच्या ट्रेनच्या प्रवासानंतर आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. छान त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड केला आणि छान वाटलं एकदम. भरपूर दिवसांनी घरासारखं फिलिंग वाटत होतं त्यांच्या घरी. मुलांनी पण खूप एन्जॉय केलं, आम्हीसुद्धा खूप साऱ्या गप्पा मारल्या. पण ह्या सगळ्यामध्ये मला video करायला बिलकुल जमलं नाही. तर आजचा video मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.